बिग बॉस मराठीच्या नव्या सीझनला दणक्यात सुरुवात झाली असून पहिल्याच आठवड्यापासून हा शो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरल्याचं दिसत आहे. यंदाचा सीझन आणखी एका कारणामुळे चर्चेत ठरतोय, ते म्हणजे महाराष्ट्राचा लाडका भाऊ म्हणजेच अभिनेता riteish deshmukh या शोची धुरा सांभाळताना दिसत आहे. बिग बॉसचे गेले 4 सीझन महेश मांजरेकरांनी होस्ट केले होते. मात्र गेल्या सीझनसाठी महेश मांजरेकर यांनी एका एपिसोड मागे 25 लाख रुपये आकारले होते. संपूर्ण सीझनसाठी त्यांनी एकूण 3.5 कोटी चार्ज केले असल्याचे म्हटले जाते. मात्र आता सूत्रसंचालनाची जबाबदारी riteish deshmukhच्या खांद्यावर आली आहे. त्यामुळे riteish deshmukhने किती मानधन आकारलं आहे असा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. साधारणतः रियालिटी शो होस्ट करण्यासाठी कलाकार त्याच्या चित्रपटासाठी जितकी किंमत आकारतो तितकीच रक्कम संपूर्ण सीझनसाठी आकारताना दिसतात. मीडिया रिपोर्टनुसार Salman Khan Hindi Bigg Boss host करण्यासाठी चक्क 43 कोटी आकारत असल्याचे सांगितले जाते. अनिल कपूरने नुकत्याच पार पडलेल्या बिग बॉस OTT सीझनसाठी एका एपिसोड मागे 2 कोटी आकारल्याचे बोलले जाते. दरम्यान काही मीडिया रिपोर्टनुसार riteish deshmukhनं bigg boss marathi 5 साठी प्रत्येक एपिसोड मागे 40 लाख रुपये घेतल्याचे बोलले जाते. हा शो जवळपास 14 आठवडे चालतो, त्यानुसार रितेशची एकूण फी सुमारे 5.5 कोटी होईल असा अंदाज आहे. ही रक्कम मांजरेकरांच्या मानधनाच्या चक्क 13% जास्त असल्याचे सांगितले जाते. हिंदी आणि मराठी व्यतिरिक्त तेलुगू, तामिळ, कन्नड, मल्याळम भाषेत देखील हा शो बनवला जातो. त्यापैकी तामिळ बिग बॉससाठी कमल हसनने संपूर्ण सीझनसाठी 143 करोड चार्ज केले असल्याचे बोलले जाते. तर किच्चा सुदीपने कन्नड बिग बॉससाठी 20 करोड रुपये घेतल्याचे बोलले जाते. तेलुगू बिग बॉस होस्ट करण्यासाठी नागार्जुन संपूर्ण सीझनचे 15 करोड घेतो, तर मल्याळम बिग बॉस होस्ट करणारे मोहनलाल एका एपिसोड मागे 70 लाख रुपये घेत असल्याचे बोलले जाते. तर यंदाचा बिग बॉस मराठीचा 5वा सीझन तुम्हाला आवडतोय का? रितेशचं सूत्रसंचालन तुम्हाला भावतंय का? की मांजरेकरांची कमी तुम्हाला अजूनही जाणवते? ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.